मंत्री जयकुमार गोरे अ, हे यांची बदनामी आणि खंडणी प्रकरणामध्ये वडूज पोलिसांनी काही दिवसापूर्वी तीन अ, जणांना अटक केली होती. त्यानंतर अ, बारा जणांना नोटिसा देखील अ, पाठवण्यात आलेलो आल्या होत्या. यामध्ये अ, माजी सभापती रामराजे अ, निंबाळकर यांना देखील नोटीस अ, पाठवण्यात आली होती. त्यानंतर आज अ, वडूज अ, पोलीस हे अ, फलटण येथील रामराजे या- यांच्या निवासस्थानी आलेले आहेत आणि त्यांची देखील चौकशी सुरू आहे. गेली तीन तास अ, होऊन अधिक काळ झाला तरी या ठिकाणी चौकशी सुरू आहे. अ, सकाळपासून अ, या ठिकाणी हे चौकशीचं अ, अ, बातमी जशी म, बा- फलटण शहरामध्ये समजली तसे या ठिकाणी कार्यकर्ते देखील जमायला सुरुवात झाली होती. मात्र या ठिकाणी कार्यकर्त्यांना आव्हान केल्यानंतर कार्यकर्ते हे अ, अ, परत आपापल्या ठे- घरी अ, गेलेले आहेत. मात्र ही चौकशी अजून देखील सुरूच आहे आणि या चौकशीतून अ, काय निष्पन्न होतंय याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. गेली अ, अनेक अ, तासापासून ही चौकशी सुरू आहे. मात्र ही चौकशी कधी संपणार अ, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे आणि लागले आहे आणि या चौकशीतून काय समोर येत आहे अ, हे देखील पाहणे आवश्यकतेचे ठरणार आहे.